नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला पूर्ण माहिती मिळते. आज आपण झणझणीत मासवडी रस्सा बनवूया. चला तर आपण तयारी करून घेऊया. कढई गरम करायला ठेवली तर दोन चमचे धने घेतले, एक चमचा जिरे, दोन छोटे दालचिनीचे तुकडे, सात आठ मिरे आणि सात आठ लवंग हे छान मंद गॅसवरती छान खमंग असे भाजून घेतले. पुन्हा त्याच कढईमध्ये दोन चमचे खसखस, अर्धी वाटी तीळ हे पण छान मंद गॅसवरती तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि वेगळे वेगळे ठेवायचे भाजल्यानंतर. त्यानंतर आपण एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं, हे पण छान तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर हे तीन मध्यम आकाराचे कांदे मी लांब लांब कट केले. आता आपण पहिले थोडेसे शेंगदाणे तळून घेऊया. कढईमध्ये तेल घातलं, कढई गरम करायला ठेवली, थोडेसे शेंगदाणे घातले अर्धी वाटी, ते काढून घेतले तळून. त्यानंतर त्याच कढईमध्ये हे आपण जे कांदे कट करून घेतले लांब, ते पण छान आपल्याला तांबूस असे परतून घ्यायचे आणि बाजूला काढून ठेवायचं. आता हे वेगळे वेगळे मसाले आपण प्लेटमध्ये काढून घेतले, थंड होते तर पहिले आपण हे भरड करून घेऊया. धने जिरे हे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. त्यानंतर आपण तीळ आणि खसखस त्याच भांड्यामध्ये थोडंसं फिरून घेऊया. खूप बारीक नाही करायचे आपल्याला मसाले, हे वेगळं काढून घेऊया. तुम्हाला दाखवते मी, थोडंसं जाडसर आहे, हे बाजूला काढून घेऊया आणि खोबरं आणि शेंगदाणे आपण मिक्सरमधून काढून घेऊया.
आणि हे मसाले आपण वेगळे वेगळे वाटून घेणार आहोत मिक्सरमधून. थोडेसे जाडसर भरड
मिक्सरमधून काढून घ्यायचे, कारण एकदाच जर काढले तर काही वस्तू बारीक होत्या, काही होत नाही. हे आपण बा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर आपण हे आपण जे तळून घेतला होता कांदा, तो कांदा, लसूण आणि अर्धा चमचा हळद, दोन चमचे मोठे तिखट घातलं, लाल तिखट, एक चमचा कांदा कांदा लसूण मसाला आहे घरी तयार केलेला आहे मी, आणि एक चमचा काळा मसाला, हे आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा आपण फिरवून घेऊया. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं मी. आपण जे मसाले तयार केले, आपण हे सारण तयार करून घे घेत आहोत पहिले मासवडीसाठी. हे छान थोडंसं हाताने मिक्स करून घेतलं. पुन्हा मी थोडं मिक्सरमधून एकजीव करून घेणार आहे सगळं. तर हे आपण बाजूला काढून ठेवूया. एकजीव करून घेतलं छान. आता आपण पिठलं हटवून घेणार आहोत. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ हे एकत्र पाणी घालून मी वाटण तयार केलं. तुम्ही कोरडं पण वाटू शकता आणि तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता.
कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, मोहरी, जिरे, थोडंसं हिंग, त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं हिरवी मिरचीचं ते घातलं, हळद घातली आणि दीड कप पाणी घातलं. छान उकळी येऊ द्यायची पाण्याला. त्यानंतर थोडं थोडं बेसन पीठ घालून छान हे हटवून घ्यायचं आपल्याला. खूप घट्टही नाही ठेवायचं आणि खूप पातळही नाही ठेवायचं. तुम्हाला दाखवते मी.
आणि गॅस कमीच ठेवायचा, आपल्याला याला छान वाफ येऊ द्यायची. थोडीशी कोथिंबीर घातली, पुन्हा छान मिक्स करून घेतलं. आता आपण हे विस्करनं सगळं घोटून घेतलं ते बाजूला काढून घेऊया आणि उलथाण्याच्या साहाय्याने छान एकजीव करून थोडीशी वाफ येऊ द्यायची पाच मिनिट. आता छान वाफ आली, पुन्हा आपण याला झाकण ठेवून गॅस बंद करून घेऊया. म्हणजे मंद गॅसवरती हे छान वाफवल्या जातं. त्यानंतर मी एक कपडा घेतला किंवा रुमाला घेऊ शकता, तो ओला करून घ्यायचा. खाली पोळपाटसुद्धा ओला करून घ्यायचा. एक बारीक कट केलेला लसूण घातला, जे आपण मासवडीसाठी सारण तयार केलं त्या सारणमध्ये.
तर हे ओलं कापड करून घेतलं आपण, त्यावरती थोडंसं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घातली. त्यावरती आपण हे जे आपण पिठलं शिजवून घेतलं होतं ते घातलं. थोडं थोडं करायचं, तुम्ही का हा कपड्याच्या साहाय्यानंसुद्धा पसरू शकता. थोडंसं तेल आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि थोडंसं पसरायचं, खूप पातळसर नाही करायचं, आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं. आणि मध्यभागी जे आपण सारण तयार करून घेतलं ते घालायचं छान आणि हलक्या हाताने वरून कपडा लावून छान गुंडाळी करून घ्यायची. माशासारखा आकार द्यायचा, म्हणजे मासवडी म्हणतात. पारंपरिक पद्धतीने केली जाणारी आहे ही. हलक्या हाताने दोन्ही साईडनं मुडपून घ्यायचं आपल्याला हे, म्हणजे पूर्ण मसाला पण चिकटला जाते आणि पीठ पण छान एकजीव होते. म्हणजे आपली मासवडी छान तयार होते आणि मसाला पण छान चिकटला जाते. आणि थोडंसं गरम गरम असतानाच आपल्याला हे मासवडी तयार करायची. बघू शकता तुम्ही, कलर छान आला. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपण अजून एक मासवडी करून घेऊया. पण आम्ही खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं ते कढईमध्ये जे पीठ राहिलं होतं पिठलं आपलं ते घातलं. छान गुंडाळी करून
छान माशाचा आकार दिसतो मग आपल्याला. बघू शकता तुम्ही, वरतूनच दिसतं माशासारखा आकार.
आणि हलक्या हाताने कपडा काढून एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. आणि थोड्या वेळानंतर आपण हे कट करून घेणार आहोत. आधी आपण आमटीची तयारी करून घेऊ. कढई गरम करायला ठेवली, थोडंसं तेल घातलं, कांदा छान घा परतून घेतला. दोन छोटे कांदे घेतले. कांदा परतला की खोबरं घातलं मी. खोबरं थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घेऊन एका प्लेटमध्ये काढला. थोडं लसूण घातलं, थोडीशी कोथिंबीर आणि जे आपलं हे सारण उरलं होतं मासवडीमधलं ते दोन चमचे घातलं मी. ते छान मिक्सरमधून बारीक वाटण तयार करून घेतलं. पुन्हा मी कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, हिंग घातला फोडणीत आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं ते घातलं. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, थोडीशी कोथिंबीर छान मिक्स करून घेतलं. तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. मीठ घातलं चवीनुसार, पाणी घातलं
एक दोन कप पाणी घातलं मी आणि थोडं पातळच ठेवायचा रस्सा, खूप दाटसर नाही करायचा आहे. आणि छान मंद गॅसवरती हे पाच मिनटं छान उकळून घ्यायचं, म्हणजे चवीलाही छान लागते आणि मसाले छान एकजीव होतात. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आला आणि चवीलासुद्धा दिसायलाही छान आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम. तर आता आपण मासवडी पण कट करून घेऊया. तुम्हाला दाखवते मी मासवडी कशी कट केली ते. मस्त झाली, बघू शकता कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा आणि तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही हे भाकरीसोबतही खाऊ शकता, पोळीसोबतही खाऊ शकता.
आणि आपण जे सारण बनवलं ते थोडं कमी जास्ती होऊ शकतं, तर ते सारण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. प्लीज ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.